नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण उपवासासाठी एक वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे लाल भोपळ्याचा हलवा. हा हलवा केवळ चवदार नाही, त्याचबरोबर तो पौष्टिक आणि स्वादिष्ट देखील आहे. लाल भोपळ्याचा वापर करून बनवलेला हा हलवा झटपट असा तयार होतो आणि उपवासाच्या दिवसामध्ये भोपळ्याचा हलवा खाण्यासाठी उत्तम असा हा पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ही रेसिपी कशी करायची ते स्टेप बाय स्टेप आपण पाहूया. सुरुवातीला या ठिकाणी आपण अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला आहे. याच्या साल काढून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण चाकूने याची सर्व साल काढून घेत आहोत. भोपळ्याचा हलवा करताना याची साल काढून घ्यायची. जर तुम्ही सालीसकटच हा खिसून केला तर हलवा केल्यानंतर खाताना थोडा कडवट लागतो. त्यासाठी अशा प्रकारे चाकूने याची सर्व साल काढून घ्यायची आहे. हे पहा, या ठिकाणी चाकूने आपण सर्व भोपळ्याची अशाच प्रकारे साल काढून घेणार आहोत. आज आपण अर्धा किलो भोपळ्याचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी आपण किती साहित्य घेणार आहोत हे सर्व रेसिपीमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहिलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला हलव्यासाठी किती साहित्य लागते हे समजेल. अशा प्रकारे आपण साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर एक खिसणी घेतलेली आहे आणि खिसणीने आपण हा खिसून घेणार आहोत. खिसणीने खिसताना या ठिकाणी बारीक खिसणीचा मी वापर केलेला आहे. बारीक खिसणीने भोपळा खिसल्यामुळे हलवा करताना भोपळा पटकन शिजला जातो. त्यासाठी बारीक खिसणीचा वापर करायचा आहे, म्हणजे भोपळा हा झटपट असा शिजून तयार होतो. या ठिकाणी आपला सर्व भोपळा खिसून तयार झालेला आहे. त्यानंतर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे. त्यानंतर काजू, बदाम, मनुके हे आपण चांगले तुपावर परतून घ्यायचे आहे. हे प्रमाण घेताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, मनुके याचे प्रमाण कमी जास्त करू शकता आणि हे तुपावर आपण चांगले अशा प्रकारे परतून घ्यायचे आहे. तुपावर परतून घेताना आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली होती आणि मीडियम गॅसवरच हे कंटिन्यू हलवत आपण हे परतून घेतलेले आहे. हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे परतून घेतलेले आहे. ओके, मस्त असे परतून झालेले आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण सुरुवातीला 1 चमचा तूप घातलेले आहे आणि नंतर एक असे एकूण आपण 2 चमचे तूप या ठिकाणी वापरलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण खिसून घेतलेला लाल भोपळा घालून घ्यायचा आहे आणि हे आपण चांगले मीडियम गॅसवर परतून घेणार आहोत. जेवढा भोपळा चांगला परतला जाईल तेवढा तो पटकन शिजला जातो. त्यासाठी आपण हा चांगला परतून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जसजसा परतत जाईल तसतसा भोपळा पाणी सोडायला लागतो, म्हणजे लाल भोपळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे हा आपण चांगला परतून घ्यायचा आहे. परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1 कप खिसलेला खवा घालून घ्यायचा आहे. खवा घातल्यामुळे हलव्याचा स्वाद एकदम टेस्टी असा लागतो. त्यासाठी यामध्ये हा खवा घालायचा आहे आणि खवा घालून घेतल्यानंतर हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खवा घालून हे आपले परतून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. साखर घालताना तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे म्हणजे तुम्हाला किती गोड हवे आहे त्याप्रमाणे साखर ही तुम्ही घालू शकता. या ठिकाणी मी या कपाप्रमाणे 0.75 कप साखर घालून घेणार आहे. साखर या ठिकाणी आपली घालून झालेली आहे. साखर घालून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीसाठी 1 चमचा वेलची पावडर घालून घेणार आहे. वेलची पावडर घातल्याने हलवा एकदम चविष्ट असा तयार होतो. त्यासाठी यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर घालून हे चांगले परतून घेणार आहोत. जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी गूळ देखील वापरू शकता. म्हणजे आपण या ठिकाणी 0.75 कप साखर घेतलेली आहे तर तुम्ही 0.75 कप गूळ खिसून घालू शकता. आणि या ठिकाणी साखरेला पाणी सुटलेले आहे त्यामध्येच आपण हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. दूध न घालता साखरेच्या पाण्यामध्येच हा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून आपण 10 मिनिटांसाठी हा शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपले 10 मिनिटं झालेले आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा हा हलवा आपला शिजून तयार झालेला आहे आणि याला चकाकी देखील तुम्ही पाहू शकता मस्त अशी चकाकी आलेली आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला तळून घेतलेले काजू, बदाम आणि मनुके हे घालून घ्यायचे आहे. हे घालून घेतल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला किती पातळ आणि घट्ट हवा आहे त्याप्रमाणे हलवा या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण खवा घातलेला आहे त्यामुळे तुम्ही पाहू शकता खव्यामुळे एकदम दाणेदार असा हा आपला हलवा या ठिकाणी तयार झालेला आहे. आपण एका बाउलमध्ये हा काढून घेणार आहोत. लाल भोपळ्याचा हलवा उपवासाच्या दिवशी एकदम पौष्टिक पदार्थ आहे. यामध्ये आपण भोपळा, खवा, वेलची पावडर आणि काजू बदाम तसेच तूप याचा वापर केलेला आहे. या सर्वांची मस्त अशी याला चव लागली जाते, त्यामुळे हलवा एकदम स्वादिष्ट असा तयार होतो. हलवा तयार झाल्यानंतर याच्यावरती आपण काजू बदाम हे बारीक कट करून घालून घ्यायचे आहे. उपवासाचा हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आपण खाऊन पाहूया. या ठिकाणी याची टेस्ट केल्यानंतर एकदम टेस्टी आणि स्वादिष्ट असा हा हलवा या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे या नवरात्रीला लाल भोपळ्याचा हलवा नक्की करून पहा. यामध्ये आपण उपवासासाठी लागणाऱ्या पदार्थांचाच वापर केलेला आहे, त्यामुळे हा हलवा पचायला एकदम हलका आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.